आझाद मैदानातील शिक्षक संख्या शिक्षकांना अनुदान मिळवून देणार या संदर्भातील माहिती शिक्षक समन्वय संघातील काही समन्वयक तसेच काही शिक्षक संघटनेच्या पदाधिकारी यामध्ये प्रामुख्याने संगीताताई शिंदे यांनी आज आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षकांच्या आंदोलनाला भेट दिली. परंतु यावेळी त्यांनी एक खंत देखील व्यक्त केली. शिक्षक या शिक्षकांना अनुदानाचा टप्पा जो मिळणार आहे यामध्ये जवळपास त्रेसष्ट हजार शिक्षकांना हा अनुदानाचा टप्पा मिळू शकतो, परंतु प्रत्यक्षात आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलनाला अत्यल्प शिक्षकांची संख्या पाहायला मिळते आणि त्यामुळं आझाद मैदानामध्ये जेवढी शिक्षक संख्या असेल तेवढी माहिती मंत्रालयात जाईल आणि त्यानुसार मंत्रालयामध्ये दबावतंत्र निर्माण होतं आणि तो निर्णय लवकर होत असतो. मात्र या ठिकाणी शिक्षकांची संख्याच कमी असल्यामुळे पुढे काय होतंय याकडे देखील लक्ष संपूर्ण शिक्षकांचं लागलेलं आहे. परंतु आता येत्या काळामध्ये शिक्षक संख्या जर वाढली तर निश्चित यामध्ये काहीतरी बदल होऊ शकतो असं देखील त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आता शिक्षकांची संख्या आझाद मैदानामध्ये वाढणार का आणि वाढली तर तो निर्णय होणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्रात शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे.